आज आपण बनवतोय कांदा बटाटा पोहे. तर मी साधारण 3 मुठी पोहे घेतलेत आणि ते आधीच भिजवून ठेवलेले आहेत, चाळणीवर निथळत ठेवले होते. आणि एका पॅनमध्ये आता साधारण 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकलेत आणि ते आपण व्यवस्थित आता तळून घेतोय. छान खरपूस तळले गेले. आता आपण ज्या चाळणीवर आपण पोहे काढले होते त्या पोह्यावरच ते शेंगदाणे काढून घेऊया, म्हणजे ते तेल त्या पोह्यात उतरेल. आता आपण मोहरी टाकतोय, अर्धा चमचा मोहरी टाकली आता. त्याचबरोबर थोडंसं हिंग टाकूया चिमूटभर. 3 ते 4 मिरच्या टाकल्यात आता. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकले. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कढीपत्ता पण टाकला थोडासा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाल्यावर एक मोठा बटाटा सालासकट चिरून टाकलेला आहे. आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं. आता झाकण लावूया भांड्यावर, म्हणजे वाफेने कांदा आणि बटाटा दोन्ही शिजेल. झाकण काढून बघितलं, थोडासा कांदा आणि बटाटा थोडा मऊ झाला आहे. आता आपण अर्धा चमचा हळद टाकली आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे कांदा आणि बटाटा दोन्ही मऊ होऊन शिजतील. आणि परत एकदा झाकण ठेवून वाफ काढूया. झाकण काढून बघितलं, नीट मिक्स करून बटाटा शिजलाय का ते पाहूया. बटाटा शिजलाय. आता आपण यामध्ये पोहे मिक्स करूया.
आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालते आणि किंचित साखर, त्यामुळे पोह्याला छान चव येते. मीठ आणि साखर घातल्यावर पोहे परत एकदा नीट मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले पोहे तयार झाले. आता त्याच्यावर कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली आणि एक वाफ काढून लिंबू पिळूया आणि गॅस बंद करूया. आणि लगेचच वेळ न घालवता गरम गरम पोहे प्लेटमध्ये खायला घेऊया. त्याच्यावर थोडं ओलं खोबरं पण घालूया आणि पोह्याचा आस्वाद घेऊ.